AI तुमचं काम घेणार आहे हे फक्त अफवा आहे की सत्य? यासाठी 2030 पर्यंत लाखो नोकऱ्या गेल्या तरी आश्चर्य वाटू नये. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की AI म्हणजे नेमकं काय आहे. AI म्हणजे एक कृत्रिम बुद्धिमत्ता, जी म्हणजे माणसासारखा विचार करू शकते, माणसासारखा निर्णय घेऊ शकते आणि शिकू पण शकते. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर AI म्हणजे एक अशी मशीन की जे माणसासारखा मेंदू असल्यासारखा वागू शकतो. प्रश्न विचारल्यावर उत्तर देतो, चेहरा ओळखतो, मार्ग दाखवतो, आवाज ओळखतो. आणि AI काय करू शकतो? AI शिकवतो, भाषा समजू शकतो, निर्णय घेतो, चित्र आणि आवाज ओळखतो. उदाहरण घ्यायचं म्हणलं तर ChatGPT, Perplexity आणि GPT AI. मशीनचा मेंदू, ह्युमन लॉजिक इमिटिएट करणारा मेंदू किंवा सिस्टम. तर AI मुळे कोणकोणत्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत? यामध्ये आहे सर्वात अगोदर data entry, telecalling, typing jobs, graphic designing without क्रिएटिव्हिटीसह. जर तुम्हाला याचं रिअल लाईफ उदाहरण बघायचं म्हटलं तर ॲमेझॉन, गुगल अशा मोठमोठ्या कंपन्या आपलं AI ऑटोमेशनद्वारे रिप्लेसमेंट घेत आहेत. म्हणजे माणसाची कामे हळूहळू बंद करत आहे आणि ते AI वरती शिफ्ट होत आहेत. आता यामध्ये कोणकोणत्या नोकऱ्या सुरक्षित असतील? तर ते आहे क्रिएटिव्हिटीवरील आधारित कामं, रायटिंग, डायरेक्शन, डिझायनिंग आणि थिंकिंग. इमोशनल इंटेलिजन्स जॉब, जसं की teacher, counsellor, tech related job, AI engineer, AI developer, prompt engineer, skill manual work, plumber, electrician. यामध्ये AI द्वारे मिळणाऱ्या नवीन संधी कोणकोणत्या आहेत? तर त्यामध्ये आहेत prompt writing, AI trainer, content creator for AI, AI tools specialist. तर मित्रांनो, यामध्ये स्वतःला अपडेट कसं ठेवायचं? शिकत राहायचं, स्वतःला अपडेट ठेवायचं, क्रिएटिव्हिटी आणि रिझनिंग वाढवा, कोर्स, फ्रीलान्सिंग साईट एक्सप्लॉइट करा इत्यादी गोष्टींद्वारे स्वतःला अपडेट ठेवायचं आहे. तर मित्रांनो, या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात आणि तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशीच इन्फॉर्मेशन आपण या चॅनलवरती आणत असतो.